हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता दुपारचे चार वाजलेले होते. तर सकाळी आम्ही ना नागलीचे पापड केले, म्हणजे पाच किलो नागलीचे आम्ही आज ना नागलीचे सकाळी ना कामं म्हणजे सकाळी आमचे पापड वगैरे होऊन जातात. आणि आज उडीद पापड नव्हते कारण आदल्या दिवशी भरपूर असे लाटून ठेवलेले होते. तर आज नागलीचेच केले. तर नागलीचे पापड करता करता घरातलं आवरताना दोन अडीच वाजूनच जातात. त्यानंतर थोडा वेळ आराम केला, कारण सकाळपासून लवकर उठून आम्ही कामाला लागतो आणि पटकन पापड वगैरे करून घेतो. आणि भरपूर दिवसाचे ना मला कपाट आवरायचंच होतं, पण वेळ भेटतच नव्हता, कारण आपलं आता आपलं पापडचं ऑर्डर सुरू झालं आहे ना, त्यामुळे ना सकाळी उठलं की आपलं रुटीन घरातलं आवरायचं, पापड वगैरे करायचे. आणि पहिले ना उडीद पापड वगैरे त्याचे जास्त ऑर्डर होते, तर दिवसभर उडीद पापड वगैरे लाटायचे. पण आता मी म्हटले थोडंसं चेंज करू की पहिले आपण ना एक दिवस नांगलीचे करायचे, एक दिवस तांदळाचेच करायचे, एक दिवस उडीद पापड करायचे. म्हणजे आपल्यावर ती पण ना जास्त लोड येत नाही आणि पापड पण व्यवस्थित होतात, छान होतात, आपणही जास्त थकत नाही. तर एक एक दिवशी एक एक पापडाचा एक एक प्रकार करायचा, म्हणजे आपणही जास्त थकत नाही. तर असं ठरवलं आहे. तर आज आम्ही ना नागलीचेच पापड केले, उद्या आम्ही तांदळाचे खिशीचे पापड करणार आहे. आणि जशी ऑर्डर येईल तसे आम्ही पापड करतच असतो. तर आता नागली तांदूळचे ऑर्डर आहे, तर उडीद पापडचे व लाटून वगैरे ठेवलेले होते, त्यामुळे ना उडीद पापड काही लाटायचे नव्हते. आणि जास्त वेळ ना उडीद पापडलाच ला असतो, कारण उडीद पापड प्रत्येक पापड एक एक हाताने लाटावं लागतो, त्यामुळे पूर्ण दिवस जातो त्यामध्ये. तर आज काही नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आज भरपूर दिवसापासून ना मी कपाट काही सेट केलंच नव्हतं, आवरलेलंच नव्हतं. तसं जास्त काही पसारा नव्हता, पण माझे खाली दिसतंय तर हे सगळ्या काही भारी साड्या आहे ना, तर त्याच्या पिशव्या वगैरे सगळं काही उलटपुलट <laughs> झालेली होती, कारण त्या दिवशी ना मला साडी बघायची होती, तर घालायची होती साखरपुड्याला जाण्यासाठी. तर कोणती घालू, आणि आपल्या बायकांचं असतं ते कोणताही कार्यक्रम असो, कोण कितीही आपल्या साड्या असू, पण प्रत्येकांचा प्रश्न असतो की कोणती साडी घालू. तर माझाही तोच. तर मी सगळ्या काही साड्या काढल्या, त्यामुळे घाई गडबडी सगळं काही उलटपुलट ठेवून दिले. तर आता आवरायचं काढलं. तर मिस्टरांचंही वरचं कप्पा आहे. तर जेंट्स लोकांचं तसं नसतं, कितीही कपडे त्यांचे कपडे मर्यादित असतात आणि त्यांचे नसे अटकवलेच असतात जास्त काही. तर म्हटले चला सगळे काही ठेवून देऊ, कारण आत्ता सगळं काही आवरलेलं होतं. तर चला कपाट कसं सेट करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
असतात ना, तर एक दोन शर्ट असतात, कधी कधी सगळे कार्यक्रम ऍडजस्ट होतात. आपल्याकडे एवढे सगळ्या साड्या असतात तरी आपण म्हणतो आम्हाला साडीच नाही या फंक्शनला जाण्यासाठी. तर खूप साऱ्या साड्या आहे. तर म्हटले चला आजचा थोडा टाईम काढलाय, तर आज ना आवरून घेऊ कपाट वगैरे. ही साडी तर मी कधीच घातलेली नाहीये, मी एकदा पण घातलेली नाही, तशीच आहे ती.
कोणी घेईल ग नम्रतानी?
नाही
मग
ते मम्मीला आहेर आलेली होती ना,
हं.
मला दिली होती. साडी लई छान आहे, पण मी घातलीच नाही कधी.
अरे
कधीतरी घालू. सगळ्या काय आहे ना अशा बॅग मध्ये मी सगळ्या काही साड्या पॅकिंग करून ठेवते. तर साड्यांसाठी पण आहे ना अशा बॅग घ्यायच्या आहे मला, जशी ही आहे तशी. पण खूप महाग महाग सांगते या बॅगेचे प्राइस. विचारले होते मी शालीमारला, बघू ऑनलाईन सेल वगैरे असतो ना ऑफर मध्ये घेऊन टाकू, कारण भरपूर साड्या आहे, एक दोन पिशवी नाही घ्यायला परवडणार. त्या दिवशी सगळ्या साड्या काढल्या होत्या ना,
एवढ्या गड्या घालून ठेवल्या होत्या, परत काढल्या एवढ्या मी.
दिवशी काय होतं तेव्हा मी साडी सापडत होते ना, कोणती घालू कोणती घालू, सगळा पसारा होऊन गेला.
हम्म.
म्हटले चला आज वेळ आहे तर आवरून घेऊ. ही मी एकदाच घातली.
ही वापरलेली मी सईला घालायची ही साडी, गुलाबी साडी.
हम्म. हम्म.
ते गाणं निघालं बघा तुम्ही, सई आहे डान्स करते बघ, ती ही ती घालून ही घालून तिची फोटोशूट करू आपण मस्तपैकी.
हा हा. चालेल ना.
नऊवार पण लय भारी दिसेल सईला यायचं घातलं, नऊवारच घालायला लागेल साडीपेक्षा सईला.
हम्म. लय भारी दिसल.
वरतीच ठेवते ही. मम्मी साड्या विकायची ना पहिले, तर तेव्हा मम्मीने म्हणजे माल भरायचे ना घरगुती विकायची, तेव्हा सगळ्यांनी अशा साड्या घेतल्या होत्या.
हा. हा हा. हा का?
मग तिने तिच्यासाठी हा गुलाबी रंग घेतला होता, मग ती मला आणली. आणि तेव्हाच माझ्या साईजचं ब्लाऊज शिवलेलं होतं ना, ते डिझायनर अशी मम्मी घालत नाही असं ब्लाऊज.
एवढं. हम्म.
आईच्या साड्या पोरीच वापरत्या.
वापरायचे.
तर साड्यांचा पण सगळ्या काही साड्या मी आवरीला काढल्या, कारण कुठे काही ठेवलं होतं म्हणजे सगळं काही बॅगमध्ये माझं पॅकच असतं. कारण आहे ना माझं कपाट आहे ना स्लायडिंगचं आहे, तर कधी ओपन असलं ना खूप सारे धूळ जाऊन बसते. तर ते वरती मिस्टरांचे कपाटचं तेच होतं, त्यामुळे भरपूर असे मी ना कपडे वॉश करण्यासाठी काढले, कारण कधी उघडं असलं की धूळ जाऊन बसते आणि धूळ फार जास्त येते, कारण तिथेच विंडो आहे, तरी पण आम्ही जास्त ती विंडो ना कधी ओपनच करत नाही, कारण धूळ वगैरे येते आणि कूलर वगैरे असल्यामुळे काही जास्त मला विंडोची पण गरज पडत नाही. तर सगळं कपाट वगैरे स्वच्छ पुसून घेतलं आणि नंतर सगळ्या काही साड्या पुन्हा मी ना बॅगेमध्ये पॅक करूनच ठेवते. म्हणजे एक बॅग काढली का कुठं जायचं असलं एक बॅग काढली की त्याच्यामध्ये दोन साड्या तरी ठेवते, दोन किंवा तीन साड्या तरी ठेवते मी. म्हणजे आपल्याला जी घालायची ना तर ती पण भेटते आणि एक्स्ट्रा पण आपल्याला बघायला भेटतं की आपल्याकडे आहे की नाही साड्या किती आहे. तर असं पूर्ण बॅगेमध्ये असल्यावर आपण जे आपल्या आवडचे असतो ना नेहमी तीच घालतो. तर मी सगळ्या काही पुन्हा आवरून ठेवलं, म्हणजे आवरलेलं असतं पण एक आठवण की आपल्या काय भरपूर साड्या आहे. हा आपण कपाट आवरायला जेव्हा काढतो ना तेव्हा विचार करतो बापरे आपल्याकडं किती साड्या आहे. तरी पण आपण आपलं प्रत्येक स्त्रीचं एकच वाक्य असतं, माझ्याकडे साड्या नाही आहे, नवीन काही माल आला की आम्हाला साड्या घ्यायच्या आहे. तर माझ्याकडे ना भारी खूप साड्या आहे, डेली यूजच्या कमी आहे, कारण मी सध्या ड्रेस जास्त घालते त्यामुळे. तर आता डेली यूजच्याही घेणार आहे, तर तुम्हाला पण ते येईल. तर कपाट आवरलं गेलं होतं आणि छान मस्त असं सेटअप सेट झाले. तर कसं वाटतं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि डेली यूजच्या कपाट डेली यूजचं ना दुसऱ्या साईडला ठेवते. तर त्या म्हणजे साडेपाच वाजले होते, मला अजून पापड पॅकिंग करायची होती, त्यामुळे ना मी तो काही कप्पा आवरला नाही. आज एकच कप्पा आवरला, उद्या दुसरा. तर त्यानंतर बाहेरची झाडझूड वगैरे केली, पापड आता पॅकिंग करायचे, चहा वगैरे करायचा, स्वयंपाक करायचा, कारण मला पापड द्यायला जायला जायचं असतं ना कुरिअर ऑफिसला, त्याला वेळ होऊन जातो. कारण सईचे पप्पा जेव्हा ना सव्वा सहा साडेसहाला घरी येतात, त्यानंतर ते फ्रेश वगैरे होऊन चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला की आम्ही जातो. तर मी स्वयंपाक वगैरे करूनच घेते.
तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहाच. बघा हे एवढे सगळे काही नागलीचे पापड केले आज आम्ही. आणि आता बॉक्स वगैरे पॅकिंग करून घेते. तर चहा वगैरे ठेवते. तर कसं वाटतंय व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी बघताय पण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब करेल नसेल ना त्याने नक्की सबस्क्राईब करा. आई माझा ब्लॉग बघायचा आहे का तुम्हाला?
अगं पाहायचं ना,
अजून गेला नाही आई आपला ब्लॉग.
मी तेच पाहत होती.
नाही अजून नाही गेला. आज saeच्या पप्पांना पण उशीर झालाय. उशीर झाला आज तुम्हाला.
चला चहा प्यायला.
हम्म.
माझ्या सुनाने चहा केला.
<laughs>
हे कोणते ग?
आपले तर चला मस्त चहा घेतो आता.
कधीच.
तुम्ही या सगळे चहा घेता, आमच्या आईंनी पण बोलवले तुम्हाला. चहा वगैरे झाला, डाळ भात टाकून दिला आणि त्यानंतर आता saeचे पप्पा आले होते, नाश्ता वगैरे झालेला होता आणि बॉक्स माझे पॅकिंग झालेले होते. तर आता आम्ही कुरिअर ऑफिसला जाऊ आणि सई पण मागे लागली होती त्यामुळे तिलाही घेऊन जावं लागलं. तर कुरिअर ऑफिसला आम्ही दिल्यानंतर आम्ही गे गे घ्यायला गेलो ते म्हणजे आपलं चायनीज. तर आम आमच्या आईने ना सोयाबीन चिल्ली खूप आवडते. तर बरेच दिवसाचे ना चायनीज खाल्लेलंच नव्हतं, म्हणजे मी त्या दिवशी खाल्लेलं होतं पण आईन त्यांनी खाल्लेलं नव्हतं. तर आम्ही ना एका शॉपमध्ये आलो, तर तिथून आम्ही चायनीज वगैरे घेतलं आणि स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता. तर स्वयंपाक वगैरे तसाच पडला, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, कारण सोयाबीन चिल्ली खाल्ल्यानंतर पोट भरून जातं. आणि खूप छान अशी सोयाबीन चिल्ली खूप टेस्टी होती. आणि सई बघा कशी करते, गरम आहे. आमच्या saeच्या अदृष्ट काढावं का आजी.
तर चला, तर बऱ्याच त्यांच्या खूप साऱ्या कमेंट असतात, तर रिप्लाय द्यायला मला थोडासा उशीर होतो, पण जसा वेळ भेटेल ना तसं मी देतच असते. तर आता ना ऑर्डर वगैरे देऊन आले, येताना मस्त छान असं चायनीज घेऊन आले आणि आमचा नाश्ता झाले. तर आता साडेनऊ वाजले, तर डाळ आणि भात आणि पोळ्या वगैरे झालेले. कोण कोणालाच भूक नाही जास्त, तर जसे ज्याला भूक लागेल तर तसं जेवण करू. तर आजचा छोटासा व्हिडिओ तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी तुमचे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतेच, कारण दिवसभर ना आमचे पापड वगैरे चालू असतात ना, त्यामुळे टाईम भेटत नाही. आणि तुमची सई आता खेळते, आवड सगळ्यांना आवडते माझी सई. तर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा thank you. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. बाय काय सगळ्यांना, हे बाय कर ना.
बाय.